दुधाला लिटर चाळीस रुपये भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी अकोले तालुक्यातील कोतुळे येथे गेले अठरा दिवस शेतकरी बेमुदत सत्याग्रहाला बसले आहेत दूध उत्पादकांच्या मागण्यांची दखल न घेतल्यामुळं अकोले आणि संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी पंजाब पॅटर्नचे अनुकरण करत काल ट्रॅक्टर मोर्चा काढला होता अकोले येथील पोलीस प्रशासनानं ट्रॅक्टर मोर्चा अडवण्याचा प्रयत्न केला होता मात्र आंदोलक तीव्र झाल्यानं पोलिसांचीही नामुष्की झाली कोतुळ ते संगमनेर पंचावन्न किलोमीटर अंतर पार करत तीनशेपेक्षा पेक्षा जास्त ट्रॅक्टर संगमनेर शहरात काल धडकले संगमनेर येथील मुख्य रस्त्यावर ट्रॅक्टरची लांबच लांब रांग उभी करत आंदोलकांनी शासकीय कार्यालयासमोर दूध आणि शेण होतून संताप व्यक्त केला अकोले संगमनेर तसेच नगर जिल्ह्यातील सर्व संघटना आणि आंदोलकांना एकत्र करत ट्रॅक्टर मोर्चाचा एल्गार मंत्रालयालाही धडक देऊ शकतो सरकारनं ही वेळ शेतकऱ्यांवर आणू नये अशी या भावना यावेळी आंदोलकांनी व्यक्त केली तर संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांना यावेळी निवेदन देण्यात आले या आंदोलनानंतरही कोतळे येथे सुरू असलेले बेमुदत आंदोलन सुरूच राहणार असून आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी जिल्हाभरातील सर्व कार्यकर्ते सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेऊन पुढील कृती ठरवण्यात ठरवण्यात येणार असल्याचं शेतकरी नेते डॉ अजित नवले यांनी माध्यमांना सांगितलं आहे प्रतिनिधी गणेश आवारी एम एच मराठी अकोले अहमदनगर दूध उत्पादकांचं महाराष्ट्रभर गेली महिनाभर आंदोलन सुरू आहे कोतुळ या ठिकाणी सपल अठरा दिवस कोतुळचे शेतकरी बसलेले आहेत अकोल्यात यापूर्वी सुद्धा उपोषण आणि रास्ता रोको झाले मात्र त्याची पुरेशी दखल घेऊन सरकारने निर्णय दिला नाही आणि त्यामुळे आज कोतुळ आंदोलनाच्या अठराव्या दिवशी संबंध अकोले आणि संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची पूर एकत्र आली आणि त्यांनी जबरदस्त ट्रॅक्टर रॅली काढली आपण पाहिलं तीनशे साडेतीनशे ट्रॅक्टर हे अभूतपूर्व रित्या पंजाब पॅटर्नची पुनरावृत्ती करत आज प्रांत कार्यालयावर आले साधारणपणाने पंचावन्न किलोमीटरचं अंतर या ट्रॅक्टर्सनी पार केलं आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने परंतु तितक्याच ठामपणाने आपल्या मागण्या मांडल्या इथे प्रांताधिकारी कार्यालय संगमनेरला असल्यामुळे तिथे शेण ओतून आपला असंतोष व्यक्त केलेला आहे दुधाच्या धंद्यामध्ये जे सगळं लुटून नेलं त्यातून फक्त शेण शिल्लक राहिलेलं आहे हे शेण सुद्धा तुम्ही लुटून न्या अशा प्रकारची भावना आज शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन व्यक्त केलेली आहे यावर आंदोलन संपलेलं नाही आज जे शेतकरी संगमनेर पर्यंत आले ते उद्या लोणीला सुद्धा येऊ शकतात उद्या मंत्रालयात येऊ शकतात हा इशारा आजच्या आंदोलनाने दिलेला आहे आमचं ठेव आंदोलन सुरूच राहणार आहे पुंतांब्याची पुनरावृत्ती परत याच अहमदनगरच्या भूमीमध्ये होताना आपल्याला दिसते मला खात्री आहे की संबंध महाराष्ट्राचे दूध उत्पादक या आंदोलनात उतरतील आणि सरकारला प्रति लिटर चाळीस रुपयाचा भाव शेतकऱ्यांना देण्यासाठी बाध्य करतील अनुदानाचे जे सगळे नाटक आहेत ते बंद करा आणि एफआरपी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचे चे धोरण लागू करा चाळीस रुपयाचा भाव द्या दुधाचे पशुखाद्याचे जे भाव बेलगामपणाने वाढतायत त्यांना लगाम लावा आणि या लुटारू कंपन्यांचा बंदोबस्त करा हा अर्थ हात आजच्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी दिली आहे हा मोर्चा संगमनेरच ट्रॅफिक जाम करणं आणि लोकांना त्रास देणं हा आमचा उद्देश नव्हता खर तर हा मोर्चा अकोल्यातच अडवण्यात आला था था होता परंतु आम्ही शामपणाने सांगितलं की हा मोर्चा संगमनेरला जाईल आणि मेन रस्त्यावर शेण ओतून आमचा उद्रेक आम्ही व्यक्त करू आम्ही आमचं आंदोलन पूर्ण केलेलं आहे आम्ही कधीही अपूर्ण आंदोलन ठेवत नाही किसान सभेचा लाँग मार्च साक्षीलाय अकोले ते लोणी लाँग मार्च साक्षीलाय शेतकऱ्यांची अकोल्यातली आणि संगमनेरची पोरं ही चळवळीतून तयार झालेली मागच्या पिढीने संस्कार दिलेली पोरं आहे त्याच्यामुळे अपूर्ण आंदोलन ठेवलं जाणार नाही पुढचा पडाव काय असेल आम्ही उद्या परवा शांतपणाने बसू ठरू लोणी किंवा मंत्रालय कोणताही निर्णय होऊ शकतो शेतकऱ्यांची पोरं तो निर्णय घेईल हे आंदोलन शेतकऱ्यांच्या पोरांचं आहे आम्ही कुणीही त्याचे नेते नाही आहोत शेतकऱ्यांच्या पोरांच्या मागे आम्ही सगळेजण उभे आहोत बैठकीसाठी आपल्याला